गाडी पळवली. गणपत ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि पैलवानला 500 रुपयाचं बक्षीस आहे. गणपत ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक 27 पळतोय. 27 मध्ये सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणापर्यंत लढत, अतिशय सुंदर लढत झाली. पलीकडे पळाच्या बैलानं बिंदोरचं क्षेत्र गाजवलं असा मथुर पळाला आणि अलीकडे इकडे ब्लॅक टायगर, दोघात लढत झाली. काटाकीर निकाल गेला थर्ड अंपायरकडं. लढत झाली काटाकीर दोघांमध्ये आणि निकाल गेला कॅमेरामध्ये कैद झाला थर्ड अंपायरकडं. 28 सोडवा, 27 पेंडिंग 28 सोडा. अय बाहेर न या, बाहेर न गाड्या सोडाय गेले, बाहेर न या. लढत झाली डोळ्याचं पारणं पेडणारी काटा किर लढत झाली. कुणी बाजी मारी शेवटच्या क्षणाला निकाल गेला कॅमेऱ्यामध्ये. वळवा.